नमस्कार. अचानक अर्जुनला ताप आल्यामुळे घरातले सर्वच टेन्शनला येतात. आता कल्पना म्हणते, अर्जुन आपण हळद देखील कॅन्सल करूया ना, वाटल्यास लग्नसुद्धा कॅन्सल करूया, पोस्टपोन करूया, नंतर करूया. तेव्हा लगेच प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, काय गरज आहे मूर्ख बाईला मध्येच टपकायची, बोलायची, जरा तोंड बंद ठेव ना. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, नको नको, आपण करूया सगळं, मी पूर्ण आजीला शब्द दिला आहे, तसंच झालं पाहिजे. कल्पना प्रताप अर्जुनला समजावत असतात की अरे तू तुझ्या तब्येतीची काळजी घे, हे कार्यक्रम आपण नंतर करूया. पण अर्जुन काही ऐकायला तयार नसतो. तेव्हा कल्पना प्रताप म्हणतात, चल मग खाली येतोच बसायला. मग अर्जुन खाली येतो, ते लोक त्याला घेऊन येतात. अर्जुन हॉलमध्ये बसलेला असतो, त्याच्याजवळ पूर्णाजी येऊन बसतात आणि पूर्णाजी म्हणतात, अर्जुन आता कसं वाटतंय, बरं वाटतंय का, ताप उतरला का? तेव्हा अर्जुन म्हणतो हो. तेव्हा लगेच कल्पना म्हणते, आई मी याला म्हणाले तुला जर बरं वाटत नसेल तर आपण हे लग्न पोस्टपोन करूया, पण तो ऐकत नाहीये. तो म्हणतो पूर्ण आजीला मी शब्द दिला आहे, तो मी पाळणार आहे. तेव्हा पूर्णाजी म्हणते, नको अर्जुन बाळा, अरे जर तुझ्या अंगात ताप असेल, जर तुला उभी राहायची ताकद नसेल तर तू ह्या सर्व रीती, हे लग्न, ही हळद, हे संगीत, ह्या सगळ्या रीतिरिवाजी, हे सगळं तुला करावं लागेल. ते तू सगळं कसं करणार आहेस बाळा? त्यामुळे आपण हे सगळं पोस्टपोन करूया. तुझ्या जीवापेक्षा, तुझ्यापेक्षा आम्हाला काहीच महत्त्वाचं नाही आहे. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो ना पूर्णाजी, माझ्या जीवापेक्षा माझ्यापेक्षा तुला काहीच महत्त्वाचं नाही आहे, मग माझ्यासाठी एक करशील? तेव्हा पूर्णाजी म्हणते, हो ना, नक्की करेन. अर्जुन म्हणतो, मग हे लग्न थांबव, मला त्या प्रियाशी लग्नच करायचं नाही आहे. प्लीज पूर्णाजी, अगं तुला बरं वाटावं म्हणून मी हे लग्नाला तयार झालो होतो, बाकी मला तिच्याशी लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे. अगं माझं सायलीवर खूप प्रेम आहे, मला तिच्याशीच लग्न करायचं आहे, माझं प्रियावर अजिबात प्रेम नाही, मी तिच्याशी कधीच लग्न करू शकत नाही, मी प्रियाला कधीच बायकोचा दर्जा देऊ शकत नाही, कारण माझ्यासाठी माझी एकच बायको आहे सायली. जर आमच्या दोघांचं लग्न झालं ना प्रियाचं आणि माझं, तर सायली आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त होईल गं. आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, त्यामुळे असं आमच्या दोघांना, आम्ही एकमेकांवर इतकं प्रेम करतो, अशा दोन प्रेम करणाऱ्या लोकांना वेगळं करू नकोस पूर्णाजी, प्लीज. आणि या प्रियाने या घरासाठी काहीच केलं नाही आहे, या घरातल्या लोकांना फक्त तिने त्रासच दिला आहे, ती या घरची आदर्श सून होऊच शकत नाही. अगं पूर्णाजी, तिने किती कटकारस्थानं केली आहेत, आपल्या घरातल्या सगळ्यांना त्रास दिला आहे. तिने तुझ्या कॉफीमध्ये एक्स्ट्रा साखर टाकली होती आणि त्याचा दोष तिने सायलीला दिला होता. अशी तिची खूप कटकारस्थानं आहे. मुळात मला प्रिया आवडतच नाही, मग मी तिच्याशी कसं लग्न करू? प्रियासारखी मुलगी म्हणजे खरंच मला आता तिच्याबद्दल बोलण्यासाठी शब्दच नाही आहे, काय बोलू तिच्याबद्दल. इतकी इतकी ती मुलगी खोटारडी, विश्वासघातकी आणि फसवी आहे. त्यामुळे पूर्णाजी, माझी तुला एकच विनंती आहे, तू फक्त माझ्यासाठी जर तुला काही करायचं असेल तर हे लग्न थांबव प्लीज.
आणि माझं आणि सायलीचं लग्न लावून दे. आता मात्र अर्जुन असं बोलताच पूर्णाआजीच्या डोक्यात प्रकाश पडतो. आता पूर्णाआजी तसा विचार करते आणि म्हणते, बघते मी विचार करते, ठीक आहे तुझं आणि सायलीचं मी लग्न लावून देईन, पण तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे त्याचं काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, अगं ते मी कॅन्सल करून टाकेन, मी वकील आहे ना, त्याचं काय करता येतं हे मला चांगलं कळतं. तेव्हा लगेच पूर्णाआजी म्हणते, बघते, ठीक आहे, विचार करते. तर आता पूर्णाआजीसुद्धा सायली अर्जुनला मदत करायला तयार झाली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.